राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कॉमेडी कुणाल कामरा यानं अपशब्द वापरल्यानं राज्यातील शिवसैनिकांमध्ये मोठी संतापाची लाट पसरली आहे. त्या अनुषंगानं शिवसेना माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या वतीनं नातेपुते, अकलूज, माळशिरस आणि वेळापूर या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आहे.
आज नातेपुते पोलीस ठाणे या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं की निवेदनामध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की कॉमेडियन कुणाल कामराकर याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती जो गीतांच्या माध्यमातून अपमानास्पद शब्द वापरले आहेत, त्या पद्धतीच्या अनुषंगानं या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये काय नमूद केलं ते आपण जाणून घेऊया की काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे लाडके व लोकप्रिय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि आमच्या शिवसैनिकांचं दैवत आहेत, अशा राज्याच्या प्रमुख व्यक्तीवरती एका प्रसिद्धीसाठी जो कॉमेडीमॅन आहे तो कुणाल कामरा याच्यावरती आम्ही नातेपुते पोलीस स्टेशनला आपल्या माळशिरस तालुक्याचे शिवसेना प्रमुख मान्य सतीशभाऊ सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवेदन दिलं. या मी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करणार आहे की ह्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि आजच्या आज ह्या हरामखोराला अटक करावा. जर पोलीस प्रशासनानं अटक ह्याच्यावर कारवाई नाही केली तर नातेपुते शहर असेल, माळशिरस तालुक्यामधील शिवसैनिक शांत बसणार नाही. आणि जर होणाऱ्या कुठल्याही मग रस्ता रोको असेल, आंदोलन असेल, ह्या सर्व बाबीला प्रशासन जबाबदार राहील. मी राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहे, तुमच्याकडे गृह खाता आहे, ह्या हरामखोरावरती देश राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून ह्याच्यावरती त्वरित कारवाई करा. जर तुमच्याकडनं कारवाई होत नसेल तर आमच्या शिवसैनिकाच्या ताब्यात द्या. त्याच्या गाडीला पेट्रोलचा बोळा लावून आम्ही कडवट शिवसैनिक त्याला हरामखोराला त्याची त्याची जागा दाखवतो. आणि कायद्याची भाषा जर सांगायचं झालं तर या महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकावरती जर कोणी बोलायला असं वादग्रस्त वक्तव्य करल तर त्याची गय केली जाणार नाही. आणि भविष्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये माननीय सतीश भाऊ सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली नातेपुते पोलीस स्टेशन असेल, माळशिरस पोलीस स्टेशन असेल, अकलूज पोलीस स्टेशन असेल, सर्व पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. आणि या हरामखोराला त्वरित ह्या भागामध्ये आणा, त्याची धिंड काढा. अशी नालायक प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये पुन्हा जन्माला आली नाही पाहिजे. आम्ही सर्व शिवसैनिक त्या हरामखोराचा निषेध करतो. कुणाल कामराचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
कुणाल कामरावर कारवाई कुणाल कामरावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
काय सांगाल आपण या घटनेच्या निषेधार्थ?
खरं तर ही जी घटना घडलेली आहे आणि त्या घटनेच्या अनुषंगाने मी पोलीस प्रशासनाला एवढंच विनंती करतो की एक जबाबदार व्यक्ती, जबाबदार उपमुख्यमंत्री त्यांच्यावरती अशा पद्धतीचा वक्तव्य करून आमच्या शिवसैनिकाच्या तमाम कार्यकर्त्याच्या भावना दुखवल्या आहेत. मी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून एवढं सांगेल तर जो कुणाल कामरा जो कोण कॉमेडीमॅन हरामखोर आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करून त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. अन्यथा येत्या भविष्य काळामध्ये याचे पडसाद तालुक्याभरच नव्हे तर देशभर पसरतील, महाराष्ट्रभर पसरतील, याची जबाबदारी गृह खात्याने घ्यावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि देवेंद्र साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे, ह्या अशा हरामखोर जातीचा जो कोणी कॉमेडी मॅन आहे आणि तो अशा एका जबाबदार व्यक्तीच्या नावाचा उल्लेख करून कॉमेडीच्या माध्यमातून तो प्रसिद्धी मिळवण्यासाठी जो असा चुकीचा प्रसार करून चुकीचं वक्तव्य केलेलं आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करा. तुमच्याकडून जर कारवाई होत नसेल तर शिवसैनिकाच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांचं काय करायचं काय ते आम्ही बघून घेऊ, एवढेच या ठिकाणी सांगतो.
निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये असं नमूद करण्यात आलं की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती ज्या कॉमेडियन कुमाराने अपशब्द वापरून त्यांची अपमानास्पद दिल्याबद्दल त्या अनुषंगाने त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याला या महाराष्ट्रातून हक्कलपट्टी करता यावी, अशा विविध मागण्यांसाठी आज माळशिरस तालुक्यामधील विविध पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. आज आपल्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, काय सांगाल?
आज वेळापूर पोलीस स्टेशन तसेच नातेपुते, अकलूज, माळशिरस या चारही पोलीस स्टेशनला आम्ही त्या कॉमेडियन, नालायक वृत्तीचा कॉमेडियन कुणाल कामरा याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही चारही पोलीस स्टेशनला रितसर निवेदन दिलेलं आहे. आणि या मादरचोद कुणाल कामरावर जर तात्काळ गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही शिवसैनिक, तमाम या महाराष्ट्र राज्यातले शिवसैनिक या महाराष्ट्र राज्यात थैमान माजवू तात्काळ या कुणाल कामराला अटक झाली पाहिजे व त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची तमाम महाराष्ट्र राज्यातील सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. आणि तात्काळ हा गुन्हा जर नाही दाखल करण्यात आला तर या घटनेचे पडसाद पूर्ण महाराष्ट्र राज्यभर उमटतील. तसेच या माळशिरस तालुक्यातून माननीय तालुका प्रमुख सतीशजी सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज चारही पोलीस स्टेशनला हे निवेदन दाखल केलेले आहेत. या निवेदनाची तात्काळ दखल घेण्यात यावी.
आज ज्या घटनेच्या निषेधार्थ आज तुम्ही निवेदन देताय, काय सांगाल?
ही जी अशा पद्धतीचं वक्तव्य आहे ही पुन्हा कुणीसुद्धा करू नये यासाठी पहिल्यांदा तो कॉमेडियन कुणाल कामरा आहे त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमच्या माळशिरस तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं व संपूर्ण महाराष्ट्राच्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या वतीनं आमची प्रमुख मागणी. दुसरी गोष्ट, ज्या माणसाची, ज्या व्यक्तिमत्वाची राजकीय उंची इतकी आहे की सामाजिक जाणीवेचे नेते, जाणीव असणारे ते नेते आहेत, समाजवादी विचारसरणीचे नेते आहेत, सर्व समाज घटकाला न्याय मिळाला पाहिजे, सगळ्यांचा समृद्धी निर्माण झाली पाहिजे, सगळ्यांचा विकास झाला पाहिजे. हा ज्यांचा विचार आहे हा विचार या ठिकाणी पुढं महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारा विचार आहे. अशा उंचीच्या नेतृत्वाबद्दल असं जर कोण बोलत असेल तर त्याच्यावर गुन्हा तर दाखल झालाच पाहिजे. परंतु ही कारवाई जर प्रशासन, पोलीस प्रशासन करत नसेल तर त्या संदर्भामध्ये संपूर्ण या ठिकाणी अशाच प्रकारची निषेध आंदोलन होतील आणि यापुढचा काळ हा या ठिकाणी अशा लोकांचा बंदोबस्त झाला पाहिजे, एवढीच माझी या निमित्तानं.